Chanakya Mandal Pariwar यावर्षी एमपीएससी मध्ये पस्तीस आणि युपीएससी मध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठलं. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससी चे मार्गदर्शन. Chanakya Mandal Pariwar व्यक्तिमत्व आणि करिअरच्या पायाभरणीसाठी फाउंडेशन कोर्स, स्पर्धा परीक्षांची आधीपासूनच तयारी करण्यासाठी प्रिपरेटरी कोर्स. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R G वर उपलब्ध आहेत. करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
सर्व मातापिता, बंधू भगिनी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे करिअर घडवताना मध्ये गप्पा मारायला आपण भेटतो. आजच्या आपल्या गप्पांना शीर्षक देता येईल, आत्तापासून काय करावे. आत्तापासून काय करावे म्हणजे गेल्या आता दोन तीन भागांपासून आपण करिअरच्या एका खूप मोठ्या व्यापक क्षेत्राविषयी बोलायला सुरुवात केली आहे. ते क्षेत्र म्हणजे स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र. आपण त्याचा अर्थ समजावून घेतला, त्याचं स्वरूप समजावून घेतलं, ते अनेक क्षेत्र अनेक करिअरमध्ये ते कसं व्यापक बनलेलं आहे हे समजावून घेतलं. म्हणून आता लॉजिकल आपोआप समोर येणारा प्रश्न आहे, आत्तापासून काय करावे. आत्तापासून काय करावेचा अर्थ आहे की मला जी कोणती द्यायची आहे स्पर्धा परीक्षा ती अजून दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, चार वर्षांनी म्हणजे भविष्यकाळात कधीतरी द्यायची आहे, लगेचची नाही. तर त्यासाठीची मी स्वतःची तयारी आत्तापासून काय करू. स्पर्धा परीक्षा सर्वसाधारणपणे वर्षातनं एकदा होते, ती ती त्या त्या विषयाची जी आहे. लगेचची द्यायची असेल म्हणजे एक वर्षांनी, तर मी सुचवत आलो की किमान तयारी एक तरी वर्ष आपली आधी चालू व्हायला पाहिजे. पण समजा लागणारं किमान शैक्षणिक गुणवत्ता आणि वय दोन्ही पाहता प्रत्यक्ष आपण अर्हता म्हणजे क्वालिफाय व्हायला वेळ आहे. पण मला माहिती आहे की मी करिअरच्या ज्या पर्यायांचा विचार करतोय त्याच्यामध्ये खूप वर किंवा कदाचित नंबर एक वरच स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र आहे. त्यासाठी मी आत्तापासून काय करू, आत्तापासून स्वतःला कसा घडवू, बेस जो पक्का करायचा की ज्यावर नंतर स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाचाही विकास आणि करिअरचाही विकास हे घडवायचा, तर तो बेस. तर आजच्या आपल्या संवादाचा हा विषय हा आहे, म्हणून आपण त्याला नाव दिलं आत्तापासून काय करू. मला माहिती आहे की आकाशवाणीवरच्या एका एपिसोडमध्ये हा होणार नाहीये, त्यामुळे आपण त्याला म्हणतो आत्तापासून काय करू भाग एक. आणि पुन्हा मी तुमच्याशी भेटीन तेव्हा आपला तो संवाद चालू राहील. स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र समजावून घेताना अनेक विद्यार्थी, पालक मला विचारतात किंवा अनेकांच्या मनात प्रश्न असतो की तयारी सुरू केव्हा करावी.
माझं त्याला गंमतशीर वाटणारं पण मला वाटतं की त्याच्यात अर्थ लपलेला आहे खूप मोठा, असं एकदम एका ओळीचं उत्तर आहे. तयारी सुरू केव्हा करावी? माझं हे एका ओळीचं उत्तर स्पर्धा परीक्षांना पण लागू आहे आणि जीवन नावाची जी स्पर्धा परीक्षा आहे त्यालासुद्धा लागू आहे. किंबहुना तुम्हाला आता आपल्या संवादात गप्पांमध्ये लक्षात येईलच की स्पर्धा परीक्षांविषयी आपण जो जो मुद्दा बोलतो तो तो मुद्दा कोणती तरी विशिष्ट U P S C M P S C नावाची स्पर्धा परीक्षालाच लागू आहे असं असणार नाही. जीवन नावाची जी सर्वात मोठी स्पर्धा परीक्षा आहे त्याला हे सगळे मुद्दे तसेच्या तसे लागू होतात. इथून त्याची सुरुवात होते. उदाहरणार्थ आत्तापासून काय करू, स्पर्धा परीक्षांच्या तयारीला सुरुवात केव्हा करू? माझं उत्तर आहे शुभस्य शीघ्रम and it is never too late. असं संस्कृत आणि इंग्लिशचं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय एकात्मता साधणारं उत्तर आहे माझं. शुभस्य शीघ्रम हे स्पर्धा परीक्षांपासून जीवनापर्यंत सर्व क्षेत्रांना लागू आहे. तुमच्या मनामध्ये एखादा शुभ संकल्प आला ना, चांगला विचार आला ना, काहीतरी जीवनात चांग कोणी म्हणेल मला शरीर कमवायचंय, त्याच्यासाठी कचकावून व्यायाम करायचा, फिटनेस मिळवायचा आहे. कोणी म्हणेल गायनामध्ये मला शिकायचंय, असं आपापलं जे असेल आलं ना तुमच्या मनात, आत्ता सुरू करा. मुहूर्त कोणता चांगला असतो? शुद्ध मनाने जेव्हा संकल्प मनात तयार होतो तो मुहूर्त चांगला असतो. शुभस्य शीघ्रम मध्ये हे सर्व शहाणपण लपलेलं आहे की तुमच्या मनात जर आला संकल्प, आला विचार, तर उद्या करतो, परवा करतो, हे जे टाळाटाळ, इंग्लिशमध्ये त्याला एक फार छान शब्द आहे, तो म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशन, की बघू उद्या करू, बघू उद्या करू. संत कबीराचा एक छान दोहा आहे, खरं तर सगळ्यांचा पाठ असला तर चांगलं होईल. कबीर आपल्याला सांगतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगी बहुरी करेगा कब. की तू जे ठरवतोयस ते उद्या करतो, परवा, तसं नको, ते आज कर. आणि जे आज करीन म्हणतोयस मग ते आत्ता कर, कारण केव्हा प्रलय होणार आहे सांगता येत नाही. एवढ्या गोष्टी करायच्या त्या कधी करणार आहेस? तर आम्ही कॉलेजच्या दिवसांमध्ये कबीराची माफी मागून या दोह्यामध्ये बदल केला होता. एक आम्ही केलेला बदल होता, आज करे सो कल, कल करे सो परसो, इतनी भी क्या जल्दी है, जीना है जब बरसो. आपण बऱ्याच वेळा व्यक्तिमत्व, करिअर, ते जे करीत त्याचा विचार हे असाच करतो आपण. त्या शुभस्य शीघ्रममध्ये फार मोठं शहाणपण आहे. मला U P S C M P असो किंवा अन्य स्पर्धा परीक्षा, वाटलं मला की करावी तयारी, त्यासाठी स्वतःला घडवावं. आणि या परीक्षेपासून जीवन नावाची जी मी सातत्याने म्हणतोय, म्हणत राहणार, आलं ना मनात, आत्ता सुरू कर.
तेव्हा शुभस्य शीघ्रम म्हणजे उदाहरणार्थ दहावीमध्ये सुरू करावं का, बारावीमध्ये सुरू करावं का? मूळ उत्तर आहे शुभस्य शीघ्रम. पण साधारणपणाने स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राबद्दल सांगता येईल की एकूण इयत्ता दहावी आणि वयवर्ष सोळा म्हणजे आपण आपले एकूण व्यक्तिमत्व, त्याची पायाभरणी, बेसिक शिकणं हे करतो, त्याच्यावर पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी करायची. त्यामुळे माझा मुद्दा सांगून झाल्यावर सरासरी आणि जर एक व्यावहारिक वाक्य बोलायचं असेल तर मी म्हणेन की सर्वसाधारणपणे दहावीनंतर स्पर्धा परीक्षांच्या तयारीला सुरुवात करावी. पण म्हणून कोणी बारावीनंतर केली, कोणाच्या डोक्यात पदवीच्या वर्षी आलं. मला अनेक इंजिनियर्स किंवा डॉक्टर्स असे माहिती आहेत की इंजिनिअरिंग करताना इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या चौथ्या वर्षी डॉक्टर म्हणजे एम बी बी एस करणारे त्यांना थर्ड किंवा फोर्थ एम बी बी एसच्या वेळी किंवा होमिओपॅथी आयुर्वेदिक करणारे, तर त्याला it is never too late हा उत्तरार्ध आहे. It is never too late. U P S C M P S C पुरतं बोलायचं तर त्या it is never to लेटला आखलेली एक चौकट आहे, ती म्हणजे तुमच्या सामाजिक वर्गवारीनुसार वयोमर्यादा आहे, ती आहे तीस, तेहतीस किंवा पस्तीस. तर it is never too late या वाक्याला तेवढी तीस, तेहतीस, पस्तीसची फक्त चौकट आहे. परत माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की कोणाच्या डोक्यामध्ये हा विचार समजा वयाच्या एकोणतीस, बत्तीस किंवा चौतीसाव्या वर्षी आला तर त्याचा अर्थ त्याला उशीर झालेला असतो का? माझं म्हणणे उशीर नाही. जीवन तुम्हाला जोपर्यंत संधी देतंय तोपर्यंत त्याला उशीर म्हणता येत नाही. गेल्या एक दोन वर्षांमध्ये याच्या बाबतीत खूप आनंददायक काही किस्सा घडला, असे अनेक आहेत, पण मी आकाशवाणीवरची मर्यादा लक्षात घेता तुमच्याशी एकच शेअर करतोय. एक पूर्वी मला एक अत्यंत उत्तम टॅलेंटेड विद्यार्थी, त्यांनी सगळा कोर्स केला, त्यांनी अभ्यास केला, उत्तम सगळा, तो निवडला गेला पोलीस खात्यामध्ये फौजदार म्हणून, पी एस आय. आता ह्या मुलाला मी जवळनं पाहत होतो, मला दिसलं की त्याच्यामध्ये यू पी एस सी देणे आणि ज्या अखिल भारतीय पातळीच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यामध्ये यश मिळवण्याची कुवत आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी त्याला सुचवलं. आणि पुढे माझ्याही लक्षात नाही आहे, मी विसरून गेलो, मध्ये बरीच वर्ष गेली आणि मग अचानक एक वर्षापूर्वी तो पुन्हा एकदा कोर्सेस करायला पण आला, ते त्यांनी केले, यू पी एस सी दिला, निवडला गेला. नंतर जो अभिनंदनाचा कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये यांनी सांगितलं की मी माझ्या वयाच्या एकवीस बावीसाव्या वर्षी फौजदार म्हणून निवडला गेलो. मला त्यावेळी धर्माधिकारी सर म्हटले होते की तू यू पी एस सी पण दे. मला वाटलं ते मला प्रोत्साहन द्यायला म्हणतात, म्हणून मी काय फार सिरियसली घेतलं नाही. फौजदार म्हणून कामाला सुरुवात झाली, पुढे यथावकाश लग्न झालं, पुढे यथावकाश मुलं बाळं झाली, संसार सुखाचा आणि नीट चालू आहे. असं असताना वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्याच्या डोक्यात विचार आला की आपल्याला धर्माधिकारी सर म्हणले होते की तुझ्यात कुवत आहे, आपण कधी स्वतःला पणाला लावलंच नाही, आपण ते प्रयत्न करून पण पाहिलं नाही, असं व्हायला नको, नंतर उरलेलं आयुष्यभर पश्चाताप होत राहील की चांगलं सर म्हणले होते आपण प्रयत्न तरी का नाही केला. म्हणून ह्यांनी एक शेवटची संधी शिल्लक असताना यू पी एस सीचा अभ्यास केला, तो झाला, तो निवडला गेलाय आणि आता तो इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये त्याचं career deputy commissioner income tax म्हणून सुरू होईल. स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केव्हा करावीचं उत्तर आहे शुभस्य शीघ्रम and it is never too late. आता या उत्तराच्या मध्ये साधारण समतोल जेवढ्या आधी आपण सुरू करू शकू तेवढं चांगलं आहे. तुमच्या एव्हानासुद्धा हे लक्षात आलं असेल की स्पर्धा परीक्षांची तयारी करणं हाच एक व्यक्तिमत्व विकासाचा एक्सरसाइज आहे. त्या स्पर्धा परीक्षांच्या तयारी करता एक स्वतःला एका विलक्षण शिस्तीमध्ये घालावं लागतं. ती स्वयंशिस्त आहे, बाहेरून लादलेली नाही. आणि प्रचंड वाचन करावं लागतं, खूप अभ्यास करावा लागतो, तो खूप विस्तृत पण आहे आणि तो खूप सखोल पण आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणे म्हणजे मानवी जीवनाचा एकही विषय असा नाही की ज्याच्याशी माझा अभ्यासात संबंध येत नाही. किंवा मला हे म्हणायलाच परवानगी नाही आहे की अमुक क्षेत्राशी मला त्यातलं काही कळत नाही, माझा त्याच्याशी काही संबंध नाही, असा प्रचंड विस्तृत करावाच लागतो. त्यामध्ये सुद्धा हे क्षेत्र समजावून घेऊन जो माझा प्रयत्न असतो सुचवण्याचा, त्याची मला खात्री आहे की तयारी विशेषतः त्या मार्गाने केली तर निश्चितपणे स्पर्धा परीक्षेतल्या यशापेक्षा जीवनातलं यश मिळणार याची खात्री आहे. स्पर्धा परीक्षेतल्या यशाची कोणी गॅरंटी देऊ शकत नाही. असं देऊ शकणार असेल तर तो जेलमध्ये जायला पाहिजे. शेवटी ते क्षेत्र स्पर्धा परीक्षेचं आहे. पण या पद्धतीने तू जर तयारी केलीस तर तू करतोयस ती जीवनाची पायाभरणी आहे आणि पुढे त्यातनं स्पर्धा परीक्षा नावाच्या औपचारिक परीक्षेचं काय होईल, व्हायचं ते होईल, ते नंतर बघू, पण ही जी जीवन नावाची जास्त मोठी जास्त व्यापक स्पर्धा परीक्षा आहे तिची तुझी जबरदस्त पक्की पायाभरणी होणार. पुन्हा उदाहरणार्थ अभ्यास जो प्रचंड करावा लागतो. खूप जणांच्या मनात असतं की एवढा मी अभ्यास केला, परीक्षा दिली, पुढे काय झालं, काही सिलेक्ट होतात काही नाही, तो येणार आहे थोड्याच वेळात माझ्या बोलण्यामधला आकडा. माझं तिथे सातत्याने सांगणं आहे की केलेला अभ्यास कधीही वाया जात नसतो. हे सांगणारा मी एकटा श्रीयुत अविनाश धर्माधिकारी कोणी नाही. माझं म्हणणे मला कळलेल्या भारताच्या पाच हजार वर्षांच्या विचारांचा हा वारसा आहे की तू अभ्यास जर केलास तो जन्मात कधी वाया जात नाही. कोणत्या अभ्यासाचा कुठे उपयोग येईल याचं काही सांगता येत नाही, पण अभ्यास म्हणजे ज्ञान, तर या ज्ञानाचीच मुळी एक स्वतःची म्हणून ताकद आहे त्याची. तुमच्या त्यांनी व्यक्तिमत्वाला येणारे एक तेज.
तुमच्यामध्ये एक आतून आत्मविश्वास तयार होणार आहे. आणि ज्या विस्तृत प्रकारांचा अभ्यास करावा लागतो आपल्याला, त्यांनीमुळे तुम्हाला आपण ज्या काळात जगतो, जे जीवन जगतो, त्या काळातला आपला परिसर आसमंत, मग महाराष्ट्र, भारत आणि जग यातले प्रचंड विविध विषय हे तुमच्या आवाक्यामध्ये येतात. याचा अर्थ आहे की त्यानंतर तुम्ही जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये गेलात तरी तुमचा बेस पण पक्का आहे आणि तिथे तुम्हाला मिळणार पण यश आहे. मला या गोष्टीचा आनंद असतो की मला असे अनेक जण जागोजाग भेटत राहतात. एकदा माझा तिकडे रायगड जिल्ह्यात कार्यक्रम होता. मुळशी धरणाच्या काठावरनं मी चाललो होतो आणि तिथे एका ठिकाणी धरणाच्या काठावर निसर्गरम्य परिसर, आत्तासारखेच मुसळधार पावसाचे दिवस, सृष्टी हिरवीगार झालेली, एक छान ढाबा आहे आणि माझं दुनियेतलं सर्वात आवडतं खाद्य आहे पिठलं भाकरी, शेंगदाण्याची चटणी, ताक, सोबत पापड, लसणाची चटणी, असं कच्चा कांदा, असा मी आपला बसलो होतो की मला खाली रायगड जिल्ह्यात उतरायचं आहे इकडून. तर एका मोटरसायकलवर एक मुलगा आणि एक मुलगी आली. मुलीने अर्थातच तोंडाला सगळं बंद करून घेतलं होतं, म्हणजे आईवडिलांना कळायला नको. पण त्या मुलांनी खालनं असं वर माझ्याकडे पाहिलं, आनंद वाटला त्याला आणि जिना चढून पळत पळत व मला म्हणला, सर ओळखलत का? तर आता मी दुर्दैवाने ओळखलेलं नव्हतं. सर ओळखलत का असे शब्द आले की मला कुसुमाग्रजांची क कविता आठवत असते, कणा नावाची. तर मी त्याला म्हणालो की लक्षात आहे मला. त्यांनी आठवण करून दिली. तो बऱ्याच वर्षांपूर्वी स्पर्धा परीक्षांची तयारी करत होता. पुढे दुर्दैवाने त्याचे वडील लवकर गेले, म्हणून त्याला, तो इकडे नगर जिल्ह्यातल्या एका गावातला आहे, जे मिळालं ते जॉब त्याला घ्यावं लागलं. तो झाला प्राध्यापक. तो आता कॉलेजमध्ये शिकवतो भूगोल. पण तो सांगत होता की मी स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने जो अभ्यास केला त्याचा मला आता मी प्राध्यापक आहे त्याच्यामध्ये प्रचंड उपयोग होतो. असा पत्रकारितेच्या क्षेत्रात होईल, वकील, इंजिनियर, डॉक्टर, तुम्ही कोणीही पुढे आयुष्यामध्ये व्हा. त्यामुळे स्पर्धा परीक्षांची तयारी तर आत्तापासून सुरू करावी. म्हणून शुभस्य शीघ्रम आणि it is never too late. पण असं आपल्यापुरतं तरी आपण म्हणूयात की शुभस्य शीघ्रम. ते समजावून घेण्यासाठी पुन्हा भेटूयात याच वेळी याच जागी. त्यावेळपर्यंत आणि कायम माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेतच.
Chanakya Mandal Pariwar यावर्षी एमपीएससी मध्ये पस्तीस आणि युपीएससी मध्ये दीडशेहून अधिक विद्यार्थ्यांनी यशाचं शिखर गाठलं. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससी चे मार्गदर्शन. Chanakya Mandal Pariwar व्यक्तिमत्व आणि करिअरच्या पायाभरणीसाठी फाउंडेशन कोर्स, स्पर्धा परीक्षांची आधीपासूनच तयारी करण्यासाठी प्रिपरेटरी कोर्स. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R G वर उपलब्ध आहेत. करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.